नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण ज्वारीची भाकरी करणार आहोत, पण यामध्ये दोन सिक्रेट इन्ग्रेडियंट, दोन वेगवेगळे पिठं ॲड करून ही आज आपण ज्वारीची भाकरी तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होते, टमाटम ह्या भाकरी फुगतात, अजिबातही असं होणार नाही की तुमची भाकरी फुगणार नाही. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यावर लाईक करायला विसरू नका. तर बघू शकाल किती सुंदर ह्याला पापुद्रा देखील पडलेला आहे, अतिशय सुंदर होतात, जरूर करून बघा. तर मस्त ही ज्वारीची भाकरी, टमाटम फुगलेली ज्वारीची भाकरी दोन सिक्रेट इन्ग्रेडियंट ॲड करून काय केलेली आहे त्यासाठी पटकन सुरुवात करूयात. तर इथे साधारण पाव वाटी मी मुगाची डाळ घेतली आहे. नॉर्मल आपली जी मुगाची डाळ येते पिवळी, तीच घेतली आहे. तर गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवली, यामध्ये ही मुगाची डाळ घालायची पाव वाटी आणि छान अशी खरपूस आपल्याला भाजून घ्यायची आहे. खूपही ब्राऊन स्पॉट येता कामा नयेत, थोडेसे हलके ब्राऊन स्पॉट आले की काढून घ्यायची. तर ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात, व्यवस्थित भाजून झाली आहे बघू शकाल. आता त्याच कढईमध्ये पाव वाटी इथे मी उडदाची डाळ घेतली आहे. उडदाची डाळसुद्धा आपल्याला छान अशी मंद आचेवरती व्यवस्थित थोडेसे डाग पडेपर्यंत आणि सुवास येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. फार वेळ लागत नाही, पटकन ह्या डाळी भाजून होतात. तर बघू शकाल थोडेसे आता ब्राऊन स्पॉट ह्याला यायला सुरुवात झालेली आहे की लगोलग ही पण डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे. हे बघा, त्याच प्लेटमध्ये उडदाची डाळ देखील मी काढून घेतली. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं म्हणजे ही डाळ छान वाटली जाते. सुरुवातीला यामध्ये भाजून घेतलेली मुगाची डाळ घालून घेऊयात, झाकण लावूयात आणि एकदम फाईन अशी आपल्याला दळून घ्यायची आहे. तर बघू शकाल छान अशी एकदम फाईन बारीक अशी ही मुगाची डाळ मी वाटून घेतली मिक्सरला. बघू शकाल अजिबातही कण राहता कामा नयेत, एकदम फाईन आपल्याला दळून घ्यायची आहे. आता ही मुगाची डाळ एका वाटीमध्ये काढून घेऊयात. पाव वाटी मुगाची डाळ घेतल्यानंतर अर्धी वाटी ह्याचं मस्त व्यवस्थित पीठ बनवून तयार होतं. आता मुगाची डाळ वाटून झाली की ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये उडदाची डाळ देखील आपल्याला घालून घ्यायची आहे. झाकण लावायचं आणि ही सुद्धा आपल्याला छान बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर उडदाची डाळ देखील मी व्यवस्थित बारीक अशी वाटून घेतली आहे, बघू शकाल इथे तुम्ही एकदम बारीक फाईन ह्याचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. हे बघा मस्त. तर आता काय करायचं, इथे एक परातीमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं, त्यानंतर ही अर्धी वाटी मुगाच्या डाळीचं पीठ घ्यायचं, अर्धी वाटीच आपल्याला यामध्ये उडदाच्या डाळीचं पीठ घ्यायचं आहे. ही भाकरी हिवाळ्यात खाणं अतिशय पौष्टिक आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झालं की यामध्ये आता आपल्याला कोमटसर पाणी घालायचं आहे. गार पाणी अजिबातही घालू नका, कोमट पाणी घाला. कोमट पाणी थोडं थोडं आपल्याला करून ह्यामध्ये आपल्याला घालून घेतल्यानंतर छान असा ह्याचा आपल्याला सॉफ्ट गोळा मळून तयार करायचा आहे. खूप घट्ट गोळा मळायचा नाही, कारण नंतर मग भाकरी थापण्यास खूप त्रास होतो, त्याच्यामुळे सैलसरच गोळा मळून तयार करायचा. थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान असा सैलसर गोळा इथे मी मळून तयार करते. बघू शकाल इथे तुम्ही, हे बघा अशा पद्धतीने एकदम सॉफ्ट गोळा मी मळून तयार केलाय, बघू शकाल.
ही भाकरी हिवाळ्यात खाणं अतिशय पौष्टिक आहे. उडदाची डाळ यामध्ये घातली आहे, त्याच्यामुळे शरीराला गरमी देण्याचं काम उडदाची डाळ करते. त्याच्यामुळे ही पौष्टिक भाकरी तुम्ही आवर्जून ह्या हिवाळ्यामध्ये करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता यामधून आपल्याला एक एक छोटा छोटा गोळा काढून घ्यायचा आहे. केवढी भाकरी छोटी हवी आहे, मोठी हवी आहे त्या हिशोबाने. आता तळहाताच्या या भागाने अशा पद्धतीने आपल्याला हा जो गोळा काढून घेतला आहे हा व्यवस्थित अशा पद्धतीने छान असा व्यवस्थित मळून मळून घ्यायचा आहे. हे बघा, जेवढा गोळा तुम्ही छान मळाल तेवढी भाकरी छान मऊसूद होते, फुगण्यास मदत होते. त्याच्यामुळे हा गोळा छान असा साधारण 3 ते 4 मिनिटं असा मळून मळून घेणं अतिशय गरजेचं आहे. आता पोळपाट घ्यायचं, पोळपाटावरती ज्वारीचं पीठ आपल्याला सुकं भुरभुरवून घ्यायचं आहे. पोळपाटावरती भाकरी थापण्यास अतिशय सोपी पडते म्हणून मी पोळपाटावर थापून घेते. आता हा गोळा एकसारखा करायचा, ह्याचं वरचं जे टोक आहे थोडंसं काढून घ्यायचं, हे वरचं टोक व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आणि जी आपण साईडचं टोक काढलंय ती साईड खालती ठेवायची आणि छान अशी भाकरी थोडंसं ज्वारीचं सुकं पीठ हाताला लावून अशा पद्धतीने थापून घ्यायची. हे बघा, 4 बोटं व्यवस्थित आपल्याला असे चालवायचे आहेत आणि व्यवस्थित पातळसर भाकरी अशा पद्धतीने थापून घ्यायची. हे बघा, एकदम छान पातळसर भाकरी आपल्याला थापून घ्यायची. पीठ अजिबातही जास्ती खालती लावायचं नाही, नाहीतर मग भाकरी थापण्यास त्रास होतो, पटपट भाकरी सरकल्या जात नाही. हे बघा, अगदी थोडंसं पीठ इथे मी ज्वारीचं लावलेलं आहे, अजिबातही जास्ती पीठ लावलं नाही. थोडी गरज लागली तर थोडंसं पीठ लावायचं आणि एक्स्ट्रा पीठ ह्याचं काढून टाकायचं. हे बघा, आणि अशा पद्धतीने छान अशी पातळसर भाकरी आपल्याला इथे थापून तयार करायची. कडा एकदम पातळसर ठेवायचा आणि मध्यभाग जो आहे तो आपल्याला अशा पद्धतीने सरकवून व्यवस्थित असा पातळ करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आता ही भाकरी थापून झाली, अलगद हाताने उचलायची आणि अलगद हाताने कडकडीत तव्यावरती घालून घ्यायची अशा पद्धतीने. वरतून पाण्याचा हात लावायचा आणि हाय हीटवरती ही भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. पाणी खूपही लावायचं नाही, थोडंसंच पाणी लावायचं. थोडंसं पाणी सुकायला सुरुवात झाली की भाकरी पलटवून घ्यायची. आणि आता भाकरी पलटण्याची घाई करायची नाही, आपोआप अशा पद्धतीने भाकरी सुटून येते. म्हणून भाकरी करताना कडकडीत तवा गरम करून घ्यायचा आणि मगच त्यामध्ये भाकरी टाकायला घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने थोडे थोडे गोल गोल फिरवायची आणि ही साईड भाजून झाली की पलटवून घ्यायची भाकरी. बघू शकाल छान अशी टम्म ही भाकरी आपली फुगायला सुरुवात झालेली आहे. हाय हीटवरतीच आपल्याला भाकरी भाजायची आहे, मंद आचेवरती भाकरी अजिबातही आपल्याला भाजायची नाही. हे बघा, गॅसची फ्लेम मी एकदम हाय हीटवर ठेवली आहे आणि छान अशी मस्त टम्म ही भाकरी इथे फुगून तयार झाली. एका जाळीवरती काढून घ्यायची जेणेकरून ती सॉगी होणार नाही. आता मस्त ही गरमागरम भाकरी घ्यायची. हे बघा, मी तुम्हाला तोडून देखील दाखवते, इतकी सुंदर फुगली आहे, मऊसूद झालेली आहे आणि पापुद्रा बघू शकाल काय सुरेख ह्याचा आलेला आहे. अतिशय सुंदर होतात. हिवाळ्याच्या दिवसामध्ये ही भाकरी खाणं अतिशय पौष्टिक आहे. बघू शकाल गरमागरम ही भाकरी मस्त वाफा येत आहेत. आणि आता ही भाकरी गरम असतानाच आपल्याला हे बघा यामध्ये साजूक तूप सोडून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने पापुद्रा काढून घ्यायचा आणि आतल्या बाजूने साजूक तूप घालायचं. मस्त अशी गरमागरम भाकरी, त्यावरती साजूक तूप. ही भाकरी अतिशय सुंदर लागते चवीला. जरूर अशा पद्धतीने ही भाकरी तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. अशाच पद्धतीने आता दुसरी भाकरी देखील थापून तव्यात घालून घेतली. वरतून थोडासा पाण्याचा हात लावून घेतला, खूपही पाणी लावायचं नाही. थोडीशी आता वरची साईड सुकायला लागली थोडीशीच, हे बघा की पलटवून घ्यायची आहे आपल्याला भाकरी मस्त. आता ॲटोमॅटिकच भाकरी सुटून येते, हे बघा. आणि सुटून आली की खालची साईड भाजून झाली की पलटवून घ्यायची भाकरी. आता ही सुद्धा भाकरी अतिशय सुंदर फुगती आहे, बघू शकाल इथे तुम्ही. टमाटम ह्या भाकरी फुगतात, अजिबातही त्रास होत नाही करण्यासाठी. वा जबरदस्त, काय म्हणजे एखाद्या बॉलसारखी ही भाकरी फुगून तयार झाली आहे, मस्त, क्या बात आहे. आता ही भाकरी फुगून झाली की ही जाळीवरती काढायची. अशा पद्धतीने सर्व भाकरी करून घ्यायच्या. तर इथे मी भाकरी करून घेतलेली आहे आणि त्याच्यासोबत आज मी शेपूची भाजी केलेली आहे, त्याच्यामुळे शेपूची भाजी मी सर्व केलेली आहे. तुम्ही ही भाकरी अशीच नुसती खाऊ शकता, भाजीसोबत, इवन आमटीसोबत खाऊ शकता, भाजीसोबत, वांग्याच्या भाजीसोबत अतिशय सुंदर लागते, मऊसूद होते. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.